मुंबई आणि उपनगरातील रेल्वे प्रवासात आमूलाग्र बदल घडवून आणणारे तब्बल अठरा हजार तीनशे चौसष्ट पूर्णांक चौऱ्याण्णव कोटींचे विविध प्रकल्प सध्या अंमलबजावणीच्या वेगवेगळ्या टप्प्यांवर असल्याची माहिती केंद्रीय रेल्वे मंत्रालयाने दिली आहे. या प्रकल्पांमुळे मुंबईतील उपनगरी लोकल सेवेची क्षमता, वेळेची शिस्त आणि प्रवाशांचा अनुभव लक्षणीयरित्या सुधारणार आहे. मुंबईतील रेल्वे सेवा सातत्यानं अद्ययावत व्हावी आणि त्याचा थेट लाभ रेल्वे प्रवाशांना मिळावा यासाठी ShivSena चे मुख्य नेते आणि उपमुख्यमंत्री माननीय EknathShinde यांनी वारंवार केंद्र सरकारकडे पाठपुरावा केला होता. त्यांच्या या पाठपुराव्याला यश आलंय. मुंबई आणि उपनगरात एकूण चारशे पूर्णांक त्रेपन्न किलोमीटर लांबीच्या रेल्वे मार्गांवर विविध प्रकल्प सध्या राबवले जात असून त्यात नव्या मार्गांचं बांधकाम, विद्यमान मार्गांचा विस्तार आणि सेवा सुधारणांचा समावेश आहे. यामध्ये मध्य आणि पश्चिम रेल्वे दोन्हींचे महत्त्वाचे प्रकल्प आहेत. या प्रकल्पांचा एकदा आपण आढावा घेऊ. मध्य रेल्वे अंतर्गत छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस कुर्ला पाचवी आणि सहावी लाईन, पनवेल कर्जत उपनगरी कॉरिडॉर, कल्याण आसनगाव चौथी लाईन, कल्याण बदलापूर तिसरी आणि चौथी लाईन, कल्याण कसारा तिसरी लाईन, ऐरोली कळवा उन्नत मार्ग, Nilje Kopar double chord line, Badlapur Karjat तिसरी चौथी लाईन तसंच आसनगाव कसारा चौथी लाईन यांचा समावेश आहे. या प्रकल्पांमुळे गर्दी कमी होणं, उशीर टळणं आणि प्रवाशांसाठी अधिक लोकल फेऱ्या उपलब्ध होणं अपेक्षित आहे. काही प्रकल्पांमुळे मालवाहतूक वाढून इंधन बचत आणि कार्बन उत्सर्जनात मोठी घट होणार आहे. पश्चिम रेल्वेवर मुंबई सेंट्रल बोरिवली सहावी लाईन, गोरेगाव बोरिवली हार्बर मार्ग विस्तार, बोरिवली विरार पाचवी आणि सहावी लाईन, विरार डहाणू तिसरी आणि चौथी लाईन आणि Naigaon Juchandra double chord line हे प्रकल्प सुरू आहेत. यामुळे उपनगरातील प्रवाशांना थेट कनेक्टिव्हिटी, जादा लोकल्स, अधिक सुलभ प्रवासाचा लाभ घेता येईल. मुंबईसाठी हे प्रकल्प केवळ वाहतूक सुधारणा नसून भविष्यातील वाढत्या प्रवासी संख्येला सामोरं जाण्यासाठी अत्यावश्यक पाऊल ठरणार आहे. याचबरोबर मुंबईतील विविध उपनगरीय रेल्वे स्थानकांमध्ये एकशे चार स्वयंचलित जिने आणि लिफ्ट्स बसवण्याची कामं देखील प्रगतीपथावर आहेत. या निमित्तानं मुंबई, ठाणे, रायगड, पालघर येथील प्रवाशांना रेल्वेच्या उत्तम सोयी सुविधा मिळाव्यात हे EknathShinde यांचं स्वप्न साकार होणार आहे.